हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज आपण आपला आत्मविश्वास कसं वाढवायचा ह्याच्याबद्दल बोलूया. आत्मविश्वास वाढवायचा आधी आत्मविश्वास म्हणजे काय? आत्मविश्वास म्हणजे शब्दच आपल्याला सांगते, स्वतःवरचा विश्वास, त्याला आत्मविश्वास म्हणतो. आत्मविश्वास कशाला पाहिजे? हे बघा, आपल्याला आत्मविश्वास असला की तुम्ही बोलणे, चालण्याची तऱ्हा, तुमचं कुठलंही काम करण्याची तऱ्हा, सगळ्यात फरक पडतो. तुम्ही कॉन्फिडेंट दिसता. तुम्ही बोलताना म्हणता, हो तो किती कॉन्फिडेंट आहे बघा. हां, हे आत्मविश्वास तुमचे पूर्ण पर्सनॅलिटीवर एक प्रकारची छाप टाकते. तुम्ही सगळ्यांना हवे हवेसे वाटता. लोकांचं सोडा, तुमचं तुम्हाला तुमच्या अंगात ऊर्जा येते, तुमच्या अंगात तुम्हाला खूप असं मला येते, मला कळते, ही भावना उत्पन्न होते. स्वतःवरचा विश्वास, स्वतःवरची ताकद ही निर्माण होतीये. त्यामुळे आत्मविश्वास हे अतिशय गरजेचं आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, प्रत्येक माणसाकडे भरपूर रिच ॲसेट्स त्याच्या अंगात दिलेले असतात देवाना. पण काय होते, माणूस त्याची कधी माणसाला जाणीवच होत नाहीये. त्याला लोकांकडचं दिसते, स्वतःकडचं काही दिसत नाहीये. त्यामुळे तर आपण आधी शोधून काढायचं स्वतःत काय प्लस पॉइंट्स आहेत, स्वतःमध्ये काय चांगल्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या आधी आपण शोधून काढायला पाहिजे. ह्याच्याशिवाय तर तुमचं तुम्ही शोधून काढायचं का, म्हणजे प्रत्येक माणूस युनिक असतो आणि प्रत्येक माणसाकडे काहीतरी काहीतरी चांगल्या क्वालिटीज असतातच. देवानं रिकामं कोणालाही पाठवलेलं नाहीये. देवानं प्रत्येकाला काय ना काय देऊन वापर पाठवलेलं आहे. पण तर वापरायचं नाही, वापरलं नाही हे आपल्यावर अवलंबून असते. आता आपण हे आत्मविश्वास डेव्हलप कसं करायचं, त्याचं टेक्निक कसं आहे, कसं वाढवायचं आहे? पहिलं महत्त्वाचं म्हणजे तुमची तुलना तुम्ही कोणाशी करू नका.
आपल्यात काही झाले माहिती का, अगदी आपण लहान असल्यापासून आपली तुलना लोकांबरोबर करतात. त्यांचे मुलाचं बघ किती अक्षर सुंदर आहे आणि तू कसं करतोस, तो बघ काय करतो, आणि असं अगदी लहानपणीपासून. अतिशय घाणेरडी मेथड आहे ही. कोणी कोणाचं दुसऱ्याशी कम्पेअर करता कामा नये. का म्हणजे प्रत्येक माणूस युनिक आहे. माझ्याकडे क्वालिटीज आहेत त्या तुमच्याकडे नसतील, पण तुमच्याकडे ज्या क्वालिटीज आहेत त्या बाकीच्यांच्याकडे नसतील, हे तुम्हाला जाणीव असायला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक माणूस हा दुसरेपेक्षा डिफरंट असतो, वेगळा असतो. त्यामुळे कधी स्वतःला तुम्ही अंडर एस्टिमेट करू नका. मला काही येत नाही, मी काय उपयोगाचा नाही, असं कधीच विचार आणू नका. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे एफर्मेशन वापरा, पॉझिटिव्ह एफर्मेशन वाचा, हवे ते लिहा, पाठ करून ठेवा. काही पॉझिटिव्ह एफर्मेशन म्हणजे for example, I am the best, I can do anything, I love myself, असं रोज हे एफर्मेशन्स कधी म्हणायचे? सकाळी उठल्या उठल्यावर आणि रात्री झोपायला जायचे आधी. ह्याच्यातनं बघा तुमच्यातला आत्मविश्वास जरासा जागा होतो. तिसरं महत्त्वाचं म्हणजे don't be afraid of mistakes. कोणी तुम्ही तुमचे चुकांबद्दल बिलकुल भीती बाळगू नका. चूक झाली की होऊ दे, चुकांमधनंच आपण शिकत असतो. पण हे महत्त्वाचं आहे, एकदा आपण चूक केलेली परत करता कामा नये, चूक रिपीट होता कामा नये, एवढी मात्र आपण काळजी घ्यायची. आणि परत परत तीच चूक तुम्ही करत गेलात तर तुमचे एवढे मोठे मूर्ख कोणी नाही आहे, तुम्हीच मोठा मूर्ख जगातला. त्यामुळे चूक करणे काही चूक नाही आहे. प्रत्येक माणूस चुका करतो, पण त्या चुकातनं आपण शिकायचं असते आणि एकदा केलेली चूक ती परत रिपीट होता कामा नये, एवढी मात्र काळजी घ्यायची. आणि प्रत्येक आपले चुकांमधनं पण आपण नवीन शिकत जायचं. We should learn from our mistakes. आपले चुकांमधनं आपण कितीतरी गोष्टी शिकत असतो.
नंतरचं खूप महत्त्वाचं आहे, आपलं टॅलेंट आपण आयडेंटिफाय करायला शिकायचं. लोकाला कॉपी करायचं नाही. तो असं करतो म्हणून स्मार्ट दिसतो, कॉन्फिडंट दिसतो म्हणून मी नाही. मी माझेतले टॅलेंट्स आयडेंटिफाय करायला पाहिजे. हां, तो छान गाणं म्हणतो, कुठे गेला तर त्याला लगेच स्टेजवर गाणं म्हणायला बोलावतात, मस्त गाणं म्हणतो म्हणून काय अगदी कॉलर ताट करून कॉन्फिडेंटली असतो म्हणून मी गाणं म्हणायला गेले की चालेल का? माझ्या अंगात गाणं म्हणायचं गळात नाही आहे, मला सूर तालांची जाणीव नाही आहे, मग होईल का? नाही. त्यामुळे कधी कोणाला कॉपी करायला जाऊ नका. तुमचे काय चांगले गुण आहेत ते ओळखून घ्या आणि तुमचे गुणांना धरून ते गुण डेव्हलप करा आणि तुमचं टॅलेंट वाढवा. व्हेरी इम्पॉर्टंट. नाही तर आपण काय करतो, दुसरा करतो म्हणून तसं करायला जातो. नाही, मी माझेतले टॅलेंट बघणार आणि त्याच्याप्रमाणे पुढे जाणार तर मला यश मिळणार आहे. आणि avoid doing wrong actions or wrong habits हे खूप महत्त्वाचं आहे हो, खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. कितीतरी लोक का नाही त्यांच्याकडे खूप चांगले गुण असतात, पण एकात दोन त्यांच्या अशा वाईट सवयी असतात त्याच्यामुळे त्यांचं पूर्ण आयुष्य खराब होऊन जाते. खोटे बोलण्याची सवय असेल, गुण असतील आणि चांगले नसतात असं नाही, पण ते एकदा खोटं बोलणं, ते दोन चार वेळेला खोटं बोलणं त्यांचं सापडलं म्हटल्यावर परत कोणी विश्वास ठेवेल का ते माणसावर? नाही. पूर्ण आपलं आयुष्य मात्र करून टाकतात. इन the same way दारू पिणं किंवा असल्या काही नको त्या सवयी, आणि ह्या सवयी एकदा लागल्या की सुटत नाहीये. लागणं सोपं असते पण सुटणं सोपं नसते. त्यामुळे पहिल्यांदा जेव्हा तुम्हाला ती सवय लागायच्या आधी तुम्ही त्या सवयीपासून लांब राहावा किंवा तुमचे मुलांना पण अगदी पहिलेपासून तसल्या खोटं बोलणं असेल किंवा कुठल्याही नको त्या सवयींपासून लांब ठेवायचा प्रयत्न करा. म्हणजे त्यांना त्यांचं रेस्पेक्ट तरी राहतेच, त्याच्याशिवाय त्यांचं त्यांचा confidence राहते. हे बघा, मी आहे तर खरं बोलते, मी काही हे करत नाही, मग माझं मला कॉन्फिडंट असते. कोणाशीही बोलायला, कुठेही जायला, काही करायला मी कॉन्फिडंट असते. तर नाही प्रत्येक बोलण्यात माझे खोटं, मला हजार वेळा खोटं सापडलं असलं तर तोंड असेल का दाखवायला तोंड वर करून? त्यामुळे असल्या सगळ्या वाईट सवयी बिलकुल लावून घ्यायच्या नाही. आपल्या मुलांना तर त्यांच्या जवळसुद्धा जायचं नाही. तुम्हाला चुकून एखाद कुठली सवय असली तरी प्रयत्नपूर्वक, आणि होते होत नाही असं नाही आहे, प्रयत्नपूर्वक त्या गोष्टींपासून लांब राहायचं. ते तुमचा आत्मविश्वास आपोआप वाढतोय, नाही ते तुमचा आत्मविश्वास कधीच वाढणार नाही, तुम्ही कॉन्फिडंट राहू शकणार नाही. त्यामुळे या सगळ्या काही वाईट सवयी असल्या तरी त्यांना टाटा गुड बाय म्हणायचं. ह्याच्या पुढे मी आयुष्यात कधी तुझी साथ देणार नाही, जीव गेला तरी चालेल माझा, मी खोटं बोलणार नाही, बस म्हणायचं. असं करून आपल्या वाईट सवयी सोडून टाका. हे तुम्ही टेक्निक्स वापरलेत का नाही, तुमचं confidence आपोआप वाढते. प्रयत्न करून तरी बघा. Have a good day.